थंडीचे दिवस आहेत आणि मस्त असा आवळ्याचा देखील सीझन आहे. या सीझनमध्ये असे फ्रेश ताजे आवळे भरपूर प्रमाणात आणि स्वस्त मिळतात. इथे मी देखील आणलेले आहेत, अर्धा किलो आहेत. हे पहिल्यांदा मी स्वच्छ धुवून घेते. आवळ्याचे बरेचसेच पदार्थ याआधी आपण बनवलेत. आज मी इथे बनवते आवळ्याचा जाम. हा जाम मी साखरेचा बनवलेला नाही आहे, तर यामध्ये मी गूळ वापरून हा जाम तयार करते. मुलांना बाहेरून आणलेला जाम देण्यापेक्षा असा घरगुती तुम्ही बनवून ठेवू शकता आणि हवं तेव्हा मुलांना देऊ शकता. याचं सगळ्याचं प्रमाण अगदी परफेक्ट मी इथे सांगितलेलं आहे. अर्धा किलो आवळे घेतलेत, चांगले स्वच्छ धुवून घेतले पहिल्यांदा आणि एका बाजूला मोठ्या कढईमध्ये पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. धुतलेले आवळे अगदी चांगले कोरडे करून घ्यायचे. स्वच्छ कोरड्या कापडामध्ये अगदी मी पुसून घेते, ओलसर राहता कामा नये. हे कोरडे केलेले आवळे आपल्याला आता एका बाजूला मी जे पाणी गरम व्हायला ठेवलं आहे त्यामध्ये वाफवून घ्यायचे आहेत, म्हणजे स्टीम करून घ्यायचं आहे. यामध्ये मी हे अशा पद्धतीचं स्टँड ठेवते आहे. हे स्टँड कुठलाही पदार्थ वाफवण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. मी ते खाली टॅग केलेलं आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. यामध्ये अशा पद्धतीने सगळे आवळे यामध्ये घालून घ्यायचे आहेत. हा जॅम मी अर्धा किलोच्या प्रमाणात बनवते. तुम्हाला यापेक्षा जास्त किंवा कमी बनवायचं असेल तरी देखील तसं तुम्ही बनवू शकता. हे आवळे मी इथे सगळीकडे हे पसरवून घेतले. यावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे हे आपल्याला आवळे चांगले वाफवून घ्यायचे आहेत. बऱ्याचदा हे आवळे शिजवण्यासाठी ते पाण्यामध्ये टाकून मग शिजवले जातात, पण आवळ्यामधले सगळे पौष्टिक घटक त्या पाण्यामध्ये निघून जातात. त्यामुळे अशा पद्धतीने हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. हे शिजलेत हे व्यवस्थित ओळखण्यासाठी इथे पाहताय तुम्ही, हे अगदी छान असं उमलतं. हा आवळा पूर्ण असं ओपन होतो, म्हणजेच हा व्यवस्थित अगदी सॉफ्ट असा शिजलाय. हा या पद्धतीने दिसतो शिजल्यानंतर. आता हे बाहेर काढून घ्यायचं आहे. आता हा जो शिजलेला आवळा आहे यातल्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. हवं तर तुम्ही थंड करून काढून घेऊ शकता किंवा असंच थोडंसं गार झाल्यानंतर काढून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित शिजले आणि छान असं उमललं आहे, त्यामुळे लगेच अगदी इझिली यातले बिया निघतात या पद्धतीने. बिया काढल्या की हे सगळं पूर्ण गार करून घ्यायचं आहे, कारण हे आपल्याला मिक्सरला लावायचं आहे. अजिबात गार केल्याशिवाय मिक्सरच्या भांड्यात घालायचं नाही. यामध्ये मी घालून घेते 2 बॅचमध्ये मी हे बारीक करून घेणार आहे. हे बारीक करायला थोडंसं जड जातं, लवकर बारीक याची पेस्ट होत नाही, पण लागलं तर फक्त एखादा चमचा एका बॅचच्या वेळी पाणी घालू शकता तुम्ही, यापेक्षा जास्त पाणी वापरायचं नाही. अगदी छान असं हे मी वाटून घेतलं आहे. हे मी इथे पेस्ट बनवून घेतली आहे. आता यामध्ये गूळ घालायचं आहे. अर्धा किलो मी इथे आवळे घेतले होते, त्यासाठी अर्धा किलो गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. जेवढा आवळा आहे तेवढाच गूळ घ्यायचा आहे. ही बनवलेली पेस्ट आता एका कढईमध्ये घालायची आहे. हा जाम बनवत असताना जे काही आपण भांडं वापरतोय ते एकतर तुम्ही स्टीलचं वापरा किंवा नॉनस्टिक वापरा. यासाठी ॲल्युमिनियम किंवा बाकी कुठलं इतर भांडं वापरू नका. ही पेस्ट घातली, त्यामध्ये गूळ घातला. आता हे सगळं चांगलं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. गॅस मी सुरुवातीला मोठा ठेवते म्हणजे गूळ यामध्ये पटकन विरघळला जाईल. तुम्हाला गुळाऐवजी साखर वापरायची असेल तर साखर देखील तुम्ही इथे गुळाऐवजी वापरू शकता. सेमच प्रमाण ठेवायचं आहे. जर जेवढे तुम्ही आवळे घेताय तेवढंच साखर किंवा गूळ वापरायचे. जर तुम्ही पाव किलो आवळ्याचा जाम बनवत असाल तर पाव किलो आवळे असतील तर पाव किलो साखर किंवा गूळ घेऊ शकता. यामध्ये मी 2-3 दालचिनीचे तुकडे आणि 2-3 हिरवी वेलची घालतीये. आता हे आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. गॅस थोडासा मोठा ठेवतीये पण हे सतत ढवळत राहायचं आहे. जसजसा गूळ यातला वितळेल तसतसं हे अजून मिश्रण सैलसर होईल, पण नंतर शिजत गेल्यानंतर याला छान असा दाटसरपणा येतो. 10 ते 15 मिनिटे होत आली आहेत. इथे मी हे मीडियम हीटवरती सतत ढवळत हे शिजवून घेतलेलं आहे. इथे पाहताय तुम्ही याचा रंग देखील बदलला आहे आणि याच्या साईडला तुमच्या लक्षात येतंय का, थोडेसे असे बबल्स येतात किंवा थोडं फसफसल्यासारखं दिसतंय. म्हणजेच हा जाम आता एकदम व्यवस्थित परफेक्ट असा तयार झाला आहे. जवळपास 15 मिनिटे मी लो मीडियम हीटवरती हे शिजवून घेतलं आहे. 15 मिनिटामध्ये अगदी छान व्यवस्थित जाम तयार होतो. हा जाम तयार झाला आहे हे अजून कसं ओळखायचं हे मी तुम्हाला दाखवते. एक प्लेट घ्यायची, या प्लेटवरती हा जाम घालायचा थोडासा आणि ही प्लेट अशा पद्धतीने वाकडी करायची. हे मिश्रण खाली ओघळत नाही आहे, एका जागी तसंच राहतंय, म्हणजे हा जाम अगदी व्यवस्थित तयार झाला आहे. याचा गॅस बंद करायचा आहे आता आणि गॅस बंद केल्यानंतर यामध्ये एका लिंबाचा रस घालायचा आहे. बऱ्यापैकी मोठ्या साईजचा लिंबू होता, त्याचा रस मी यामध्ये घातला. सगळं मिक्स करून घेतलं आणि हे मिश्रण पूर्ण आता आपल्याला गार करून घ्यायचं आहे. हे गार करून घेतलं आहे मी. अगदी जामची परफेक्ट कन्सिस्टन्सी याला आलेली आहे. गार झाल्यानंतर अजून तो थोडासा घट्ट दिसायला लागतो. आता हे एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. एअरटाईट झाकण लावून हा तुम्ही 3 महिने बाहेर ठेवू शकता किंवा तुम्हाला जर अजून जास्ती टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये 6 महिन्यापर्यंत किंवा अजून जास्ती काळ तुम्ही तो ठेवून वापरू शकता. बाहेरून आणलेल्या जामपेक्षा कधीही घरी बनवलेला जाम नक्कीच चांगला. तर बनवून बघा, बनवायला अतिशय सोपा आहे. कसा वाटला तुम्हाला हा आवळ्याचा जाम मला कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.